आपण वानवडी क्षेत्रीय कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्ताकडे आलेलो आहे आणि या आयुक्तालयामध्ये गोंधळ चालू आहे. काय चालू आहे? एक प्रेग्नेंट महिला आहे जी रामटेकडीमधली आहे आणि या रामटेकडीमधली महिलाच्या घरच्या समोर जो काही रस्ता आहे, रस्ता महानगरपालिकेने उकरून ठेवलाय, जेणेकरून त्यांना तो रस्ता छोट्या गल्लीमधला रस्ता बांधायचा होता. रस्ता उकरून ठेवल्यामुळे मोठे मोठे दगड आता बाहेर आलेले आहेत आणि महिला प्रेग्नेंट असल्यामुळे तिला रोज या रस्त्याने येवं जावं लागतंय आणि दगडावरून पाय जर पडला, घसरून पडला तर तिच्या बाळाला धोका होऊ शकतो असं तिचं म्हणणं आहे. आणि त्या महिला आयुक्त साहेब पुढे आलेल्या आहेत. साहेब, काय सांगाल, जे काय तुम्ही रस्ता उकरून ठेवलाय तुमच्या अधिकाऱ्यांनी, तो रस्ता तुम्ही कधीपर्यंत करणार आहे आणि त्या ताईच्या बाळाला जर काय झालं तर त्याला जबाबदारी तुम्ही घेताय?
नाही, सूरज पवार कनिष्ठ अभियंता आहेत. आज संध्याकाळी व्हिजिट करतील ते आणि काम सुरू करतील लवकरात लवकर.
त्या जे काही काम तुम्ही सुरू करताय ते काम ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेस तुम्ही मध्येच बंद केलंय. तुम्ही सहाय्यक आयुक्त असताना तुमची जबाबदारी नाहीये का? जे फक्त तुमच्या इंजिनियरवरती सोडून देणार का?
नाही नाही ते काम एक्स्ट्रा झाल्यामुळे तिथलं हे शिल्लक राहिलेले, ते दुसऱ्या कामातून ऍडजस्ट करून ते करता येईल काम.
मग तुमच्याकडे आता निधी नाहीये का?
कुठलं? हम्म?
तुमच्याकडे निधी नाहीये का? एवढं तुम्ही कुठला कुठला शब्द वापरताय सारखं सारखं, कुठला शब्द वापरताय? मी आता कुठल्या विषयावरती बोलतोय?
ते जे काम होतं त्याची तरतूद संपली होती.
तुम्ही एक शब्द वापरला कुठला, ठीक आहे, कुठला शब्द वापरला तुम्ही आता, कुठला शब्द वापरला तुम्ही बोलताना? तर मी ज्या विषयावरती बोलतोय तो तुम्हाला विषय माहित नाही का?
नाही नाही सांगतो ना तुम्हाला, ते दुसऱ्या कामाच्या तरतुदीतून ते एक्स्ट्रा काम करून घेऊ आपण.
हम्म, बोला. कधी? आणि आता त्यानंतर त्या ज्या कामाला तुम्ही वेळ लावताय त्या वेळेमध्ये त्या महिलाच्या बाळाला काही झालं तर तुम्ही जबाबदारी घेणार आहेत का?
कुठलं? हम्म हम्म
आणि जोपर्यंत ते काम होत नाहीये तोपर्यंत त्या महिलेची जे काही तिचं राहण्याची सुविधा असेल ते रस्त्यावरती तिला चालता येणार नाही, त्यासाठी तुम्ही काही ते म्हणजे काय पर्याय केले का?
हम्म नाही, तशी काय गरज पडणार नाही. टेम्पररी आपण जे मोठे दगड ते काय उचलून घेऊ, बाकी रिस्टेटमेंट आहे ते काय लवकर काम
चालू काम असताना तुम्ही बंद कसं काय केलं?
कुठलं?
जे काम चालू होतं ते काम तुम्ही लगेच बंद ठेव, अर्धवट अर्धवट काम करून बंद ठेवलं.
नाही, अर्धवट नाही, काम पूर्ण झाले ना, रिस्टेटमेंटचं काम फक्त राहील.
दगड काही म्हणताय,
पूर्ण झालेलं आहे, पूर्ण कुठे झालेलं आहे सर? अजून पूर्ण वगैरे काय झालेलं नाही. दगड तसेच आहे, पाईप तुम्ही टाकून ठेवले, दगड सगळे तसंच आहे, पूर्ण कॉन्क्रीट टाकून द्यायचं नाही, एकदम पूर्ण काम क्लिअर करून राह- राहायचं होतं ना तुम्ही. आता म्हणता सुविधा देईल, हे देईल, ते देईल, अजून ते शरद पवार कोण येणार त्याला येऊ द्या, त्याची वाट बघते का? तुम्हाला खुर्ची कशाला दिलेली? खुर्ची कशाला दिलेली तुम्हाला ते सांगा ना तुम्ही.
नाही, पाईप टाक पाईप टाकायचं काम पूर्ण झालेलं आहे.
पाईप टाकायचं तर झालेलं आहे, बाकीचं ते स्लोप कोण करणार, कॉन्क्रीट टाकून कोण करणार आहे?
रिस्टेटमेंट ते करून देतील
मला त्रास व्हायला लागला ना, रोज यायला जायला त्रास होतो ना.
ते म्हणतो ना, आज संध्याकाळी इंजिनियर येतील, ते करून देतील तुम्हाला.
तर कधी येते इंजिनियर?
तुमच्याकडे निधी नाही आहे का? कामासाठी निधी नाही आहे का?
कुठला?
जे काम तुम्ही बंद केलंय ते प्लेन करायचं, तेवढ्या कामासाठी निधी नाही आहे का?
म्हणजे नाही नाही ते जे काम होतं त्या कामातून जेवढं होतं तेवढं काम झालेलं आहे, ते दुसऱ्या कामातून ते ऍडजस्ट करून द्यायचं.
मी काय म्हणतोय, काम जे भेटलं, काम जे चालू होतं, फक्त उकरण्याचं काम होतं का, प्लेन करण्याचं काम नव्हतं का?
नाही, त्याच्यामध्ये आहे ना पाईप वगैरे टाकून दिली ना त्यामध्ये.
हा, मग प्लेन करण्याचं काम नव्हतं का? ते जे त्यांनी उकरलं तुम्ही
हम्म.
तिथं एक्स्ट्रा काम झाल्यामुळे ते पेंडिंग राहिलं.
पाईप टाकण्यासाठी तो ते कुठलं एक्स्ट्रा काम झालंय ते तरी सांगा मला.
नाही, ते इंजिनियर सांगतील ना.
कुठं दुसरीकडे कुठे एक्स्ट्रा काम झालंय?
तिथं जिथं एक्स्ट्रा पाईप ज्या वाढल्या त्याच्यामुळे तिथं कमी पडलेलं आहे.
मी काय म्हणतोय, एक्स्ट्रा पाईप वाढला, पाईप वाढला ना त्याच्यावरती जे दगड तुम्ही ठेवले, कमीत कमी दगड तरी उचला पाहिजे होते.
हम्म हम्म ते ते सांगतो मी करायला, ते सांगतो करायला मी.
हा, कोणाला?
इंजिनियर करून देतील ते.
आता बारा दिवस झाले, बारा ते पंधरा दिवस झाले त्या कामाला, काय सांगा?
हम्म नाही, आज इंजिनियर येतील, तिथे व्हिजिट करतील, काम करून देतील.
मी काय म्हणतोय, पंधरा दिवस झाले त्या कामाला, त्या महिलेची जबाबदारी आयुक्त कार्यालय घेत आहे का?
हम्म नाही, तसंही काही गरज पडणार नाही. आज इंजिनियर काम करून देतील.
काय गरज नाही पडणार? तुम्ही म्हणताय त्यांचं आज सातवा ते आठवा महिना त्यांना, आणि जर काही विषय झालाच तर त्याला तुम्ही म्हणताय.
सोमवारी पाठवत होते, आज मंगळवार झालं, तुम्ही आज आलेच नाही. ते सांगा बरं, पंधरा दिवस झालं. उद्याच्या उद्या नाही आले तर काय करायचं? उद्याच्या उद्या तुमचे इंजिनियर आले नाही तर व्हिजिटला काय करा? आणि ह्याच्या पुढं पहिलं तुम्ही एरियाचा मेजरमेंट घ्यायचं, किती लागतं किती नाही, त्याच्यानंतर तुम्ही काम काम चालू करायचं. त्याच्या अगोदर नाही करायचं.
नाही, मी त्यांना सूचना देतो जेवढे रिस्टेटमेंट राहील तेवढं काम करून घ्यावं.
तुम्ही सहा पाईप सात पाईप सांगते, मेजरमेंट असतं पन्नास पाईपाचं असतं, तुम्ही आणणार आठ पाईप दहा पाईप आणणार. तुम्ही पहिलं मेजरमेंट घ्यायचं वस्तीचं, किती पाईप लागते किती नाही लागते, तेव्हा ते खोदाखादी करायचं. त्याच्या अगोदर करायचं नाही. लोकांना परत त्रास आणि तुम्हाला पण त्रास होतो ना. आल्यावर ऑब्जेक्शन घेते तुम्ही? घेते का नाही घेते ऑब्जेक्शन?
नाही, रिस्टेटमेंटचं जो तुम्ही
तोपर्यंत तोपर्यंत तुम्ही महिलेला राहण्याची,
कधी घेते?
हम्म
प्रेग्नेंट महिला आहे, साधारण महिला असेल तर ठीक आहे, परंतु तोपर्यंत आता राहण्याची कार्यालय तुम्ही सोय करताय का?
हम्म नाही, तसं तर काय ऐकून घ्या.
काम मी काय म्हणतोय, काम होईल तेव्हा होईल, तोपर्यंत आता त्यांना घरात जाता येत नाही आता दगड असल्यामुळे.
हम्म
तुम्ही फोटोमध्ये पण बघितलंय.
जिथं तिथं जेवढे शक्य मोठे दगड उचलून घ्यायला सांगतो, बाकी रिस्टेटमेंट करून देतो लवकर.
कधीपर्यंत होईल किंवा काय होईल?
ते आ- आज येत आहेत ना इंजिनियर.
हम्म. आता बारा दिवस झाले, तुम्ही इंजिनियरला तोपर्यंत तुमची भेट नाही झाली का?
कुठले इंजिनियरला सांगितलं तर करून देतील ते.
बारा दिवसापासून काय करता हे माझा प्रश्न आहे तुम्हाला.
कुठले मी इंजिनियरकडून येत आहेत इंजिनियर, बोलून घेतो.
एकदा बारा दिवसापासून, बारा दिवस झाले साहेब, बारा दिवस झाले, बारा दिवसापासून तुम्ही काय करता?
ऐका ना, तुम्ही तो प्रश्नच बाजूला, इंजिनियर इंजिनियर इंजिनियरचं सांगू नका.
हम्म
बारा दिवसापासून काय करताय?
मला सांगा, सहाय्यक आयुक्त कोण आहे?
आयुक्त साहेब, आयुक्त साहेब, बारा दिवसापासून तुमचे इंजिनियर तिकडे काम बंद करून बसलेले, तोपर्यंत काय केलं असं माझा प्रश्न आहे.
हम्म हम्म नाही नाही, ते करून देतो म्हणलं ना तुम्हाला.
अहो, करून दिला
हम्म
बजेट नाही,
तुम्ही, करून
हम्म
त्यांचा शब्द सरळ आहे, बजेट नाही.
देताल तुम्ही, परंतु बारा दिवसापासून काय केलं?
हम्म
बजेट नाही का मला सांगा ना स्पष्ट, बजेट नाही का त्या कामासाठी?
कुठलं? नाही, त्या कामाचं बजेट संपलेलं आहे, दुसऱ्या कामातून ऍडजस्ट करून देतोय.
कधी कधी
कधी का कशामुळं कशामुळे ऍडजस्ट करून देणार
कुठलं?
दीड महिना होऊन गेला त्या कामाला, दीड महिना
तुम्ही?
हम्म नाही मग
पाईपलाईन टाकून आतापर्यंत काय केलं?
ऐका ना आयुक्त साहेब,
हम्म
अहो, कुठल्या कुठल्या वर्षापर्यंत बजेट असते आपल्याकडे?
आतापर्यंत काय केलं? काय काम केलं आतापर्यंत?
अहो, गेल्या वर्षी दिलेलं लेटर आहे माझं, अजून बजेट नाहीये माहितीये.
आयुक्त साहेब, बाहेर फरशीचं काम चालू आहे, तुमच्या कार्यालयाचं काम चालू आहे, त्याचं बजेट आहे?
नाही नाही. हम्म जेवढं प्रत्येक कामाची तरतूद वेगळी असते.
काल काल आता तुमच्या फरशीचं काम चालू आहे, बाहेर फरशीचं काम बसवायचं चालू आहे, त्याचं बजेट आहे का?
कसं आहे, प्रत्येक कामाची तरतूद वेगळी असते.
तुम्हाला तुमच्या कार्यालयाची तुम्हाला तुमच्या कार्यालयाची फरशी बसवणं महत्वाचं वाटतंय, ही महिला पडली तर ते महत्वाचं नाही वाटत का?
गेल्या वर्षी दिलेलं लेटर आहे माझं.
कसं आहे, ज्या कामाची जी तरतूद आहे त्या कामासाठी ते वापरावे लागते.
नक्कीच आम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन तुम्हाला काम करा म्हणत नाहीये, परंतु तुम्हाला मानवता किंवा एक जे नैतिकता असते ती नैतिकता तुम्हाला वाटत नाही का की एका महिलेचं आपण काम करून दिलं पाहिजे, ऑफिसचं काम थोडं बंद ठेवलं तर नाही चालत का?
नाही नाही, ह्या कामाची तरतूद वेगळी, ते कामाची तरतूद वेगळी आहे.
तरतूद नक्कीच वेगळी आहे, परंतु एक तुम्हाला नैतिकता नाहीये का?
त्या कामाचे ऐकून घ्या, मग ते सांगतो ना तुम्हाला, त्या कामाची तरतूद त्या कामाची तरतूद जरी संपली असेल तरी दुसऱ्या कामातून ते काम ऍडजस्ट करून करून देतोय आम्ही.
ज्यावेळेस तुम्ही हा मग कधी ज्यावेळेस त्यांच्या बाळाला काय होईल त्यावेळेस तुम्ही करणार
नाही, आज येत आहेत ना इंजिनियर.
का?
हे अरे बोलले कारवाई होईल,
दीड महिना झाला त्या
हम्म.
त्यांच्या बाळाला काय झालं तर काय इंजिनियरवर कारवाई होईल.
कधी करतात, कधी करतात? प्रत्येक माणूस तुम्हाला चावचाव करतोय, प्रत्येक माणूस तुम्हाला प्रश्न विचारतोय.
हम्म. हम्म.
मानवता, ज्यावेळेस आपण अधिकारी होतो त्यावेळेस आपल्याला एक स्पेशल सब्जेक्ट आहे नैतिकता म्हणून, तो नैतिकता सब्जेक्ट मध्ये तुम्हाला कमी मार्क्स मिळाले का?
हम्म. हम्म. काय ते तुम्हाला सांगतोय, आज इंजिनियर व्हिजिट करतील आणि काम करून देतील.
मी तुम्हाला काय म्हणतो साहेब, जे नैतिकचा सब्जेक्ट असतो त्या नैतिकता सब्जेक्ट मध्ये नाही नाही तो मग तुम्हाला त्या नैतिकता भावना नाही आहे का?
त्याचा आणि ह्याचा काय संबंध नाही.
तुम्हाला भावना नाही आहेत का?
नाही, ते ते तुम्ही ठरवा ना.
नाही, तुम्हाला ज्या ज्या प्रकारे महिला तुम्हाला विचारतीये, प्रेग्नेंट असताना तुमच्या कार्यालयापर्यंत तुम्हाला यावं लागतंय.
शेवटी माझं काम आहे, तक्रार आलं मॅडम, तुमची तक्रार आली, काम करून देणं माझं काम आहे. यांच्या प्रश्नाचे उत्तर देणं काय माझं काम नाही.
मुख्यमंत्री साहेबांची योजना आली आहे की आम्ही तुमच्या घरापर्यंत येऊ प्रत्येक स्कीम घेऊन. प्रेग्नेंट महिला तुमच्या ऑफिस पर्यंत येते, बारा दिवस दगड धोंडे खात येते, तुम्हाला मानवता नाहीये का?
हम्म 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 हम्म. तर सांगतो ना, मॅडमला बोललो ना मी आत्ताच,
हम्म,
अरे आता बोललो
काम करून देतो
तेच म्हणतो,
मग आम्ही दीड महिना काय करत होतो,
म्हणून.
तेच सांगतो तुम्हाला.
कुठले?
तुम्हाला पाय धुवून प्यायचे होते.
हो, त्या कामात.
दीड महिन्यापासून आम्ही तेच सांगतोय ना की कॉन्क्रीट करून द्या.
हम्म
मला सांगा तुम्ही, तो नैतिक बाजू काय आहे तुमची?
हम्म
प्रत्येक गोष्टीला उद्या इंजिनियर, प्रत्येक
एक घंटा झाला त्यांचा सूरज पवार येतोय.
हम्म.
गोष्टीला इंजिनियर. अरे ऐकतो तुम्ही आहेत का ते? मला सांगा ना तुम्ही, नाही, नाही, मला सांगा तुम्ही
हे आमचं पाडलं तर तुमचं कुठे ना?
त्या महिला ज्या आहेत त्या घेऊन तर आलेल्या आहेत आणि त्यांचं फक्त आहे ना त्यांच्या घराच्या समोरचे जे काही थोडं दगड आहेत ना, ते दगड काढायचं त्यांची म्हणजे मागणी होती, ते तेवढ्यासाठी त्यांच्याकडे हे नाहीये, काय म्हणता येईल की त्यासाठी ते निधी नाहीये.
प्रत्येक नाही, नाही, प्रत्येक शब्द यांचा काय? नाही, नाही, विशाल भाऊ, यांचा प्रत्येक शब्द एकच आहे. काय झालं येऊ द्या इंजिनियर.
परंतु या क्षेत्रीय कार्यालयामध्ये दुसरं काम चालू आहे, ते काम तुम्हाला दाखवतो. या क्षेत्रीय कार्यालयाचं पूर्ण पुनरुज्जीवन म्हणता येईल की पुन्हा रिफर्बिश करायचं, त्यांना रिडेव्हलपमेंट करता येते क्षेत्रीय कार्यालय. या सगळ्या कामासाठी निधी त्यांच्याकडे हा वानवडी क्षेत्रीय कार्यालयाकडे आहे. परंतु एक फोटो मी या व्हिडिओच्या माध्यमातून ऍड करतोय. तेवढा तेवढा एक एक दहा ते वीस फुटाचा जे काही रस्ता त्यांना करायचा आहे, तेवढ्या रस्त्यासाठी तेवढे फक्त दगड उचलायला त्यांच्याकडे निधी नाहीये. ते काम चालू काम असताना त्यांनी बंद केलंय कारण त्यांच्याकडे निधी नाही. आणि आता आपण बघतोय की याच क्षेत्रीय कार्यालयाची सगळी फरशी बसवण्याचं काम असेल, कलर देण्याचं काम असेल, हे सगळं काम चालू आहे. परंतु त्या महिला गरोदर महिला आहे, त्या गरोदर महिलाच्या घराच्या समोरचं काम यांनी सुरू केलं होतं, पाईप टाकण्याचं काम सुरू केलं होतं. आणि ज्यावेळेस पाईप टाकताना त्याचे दगड वरी आलेले आहेत, त्याचे सगळा रस्ता उकरलाय आणि त्यामुळे मोठे मोठे दगड वरी आलेले आहेत. ते मोठे मोठे दगड उचलायला देखील यांच्याकडे टाइम नाहीये, यांच्याकडे निधी नाहीये. आणि या क्षेत्रीय कार्यालयामध्ये जोमानं फरशी बसवण्याचं काम चालू आहे. या क्षेत्रीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना मानवता हा गोष्ट आहे का नाही हा खऱ्या अर्थानं प्रश्न पडतोय. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.